नमस्कार यूट्यूब मंडळी, स्वागत आहे सगळ्यांचं अर्चना चॅनलमध्ये. तर बघू शकता, 2-3 दिवस झाले माझी तब्येत खराब होती, तर आता जरा व्यवस्थित आहे बघा. गाल बिल सगळे उतरलेले आहेत आणि जी आपल्याला एलर्जी झाली ती खाज खुजली सगळी गेलेली आहे. सगळ्या शरीरावर असं पित्त खवळलं होतं, ते शीतपित्त आता पूर्ण गेलेलं आहे, कारण की मी 2-3 इंजेक्शन सलाईन वगैरे घेतले ते आपण तो व्हिडिओ टाकलाच आहे, तुम्ही नसेल बघितलं तर नक्की जाऊन बघा. तर चला आता बघू अर्चना काय करते. तर इकडे आहे अर्चना.
हाय सर्वांना. तर
तर आम्ही पहिल्या डॉक्टरकडे गेलो होतो है ना,
आम्ही पहिले डॉक्टरकडे गेलो होतो, पण त्यांना काही समजलंच नाही शीतपित्त काय आहे म्हणून.
हां, तो ते असं अंगावरती येत होतं ना, पित्तासारखं नाही का येतं, त्याच्यावर खाज येते, तर त्याला काय कळत नाही त्या डॉक्टरला. तर ते म्हणले बाबा हे शीतपित्त नाही, काहीतरी एलर्जी आहे. मग आम्ही परत दुसऱ्या डॉक्टरकडे गेलो तर ते म्हणले होय शीतपित्ताचाच आजार आहे. मग त्यांनी लगेच त्याच्यावर इंजेक्शन आणि सलाईन लावली, त्याच्याने एकदम
आता सगळे व्यवस्थित झालेले आहेत. तुम्हाला बोलले होते मी, सगळी तब्येत व्यवस्थित झाली की आपण व्हिडिओ नक्कीच काढून टाकूया. तर बघू शकता तुम्ही त्यांचं पूर्ण तोंडाची पण सुजन गेलेली आहे. त्या दिवशी पूर्ण तोंड सुजलं होतं, बघा आता सगळं कमी झालेलं आहे. झाले का नाही?
होय, पण लय फरक पडते. चेहरा पण एकदम असा कसं तरी झाला होता ना, काळवट काळवट.
एकदम एकदम का सुजलं होतं सगळं साईडनी आणि एकदम चेहरा पण विचित्र झाला होता. तर खरंच युट्यूब फॅमिली, तब्येत खराब असली ना,
तब्येतीची पण काळजी घेणं आवश्यक आहे. तब्येतीची नक्कीच काळजी घ्या. ज्यांना कोणा एलर्जी झाली तर पटकन दवाखान्यामध्ये जा, त्याच्यावर दुर्लक्षित करू नका. मी असं 2 दिवस गपचूप बसलो, म्हणलं काय नाही काय नाही, तर खरं सांगतो मी लगेच दवाखान्यात जायला पाहिजे. मी लगेच गेलो म्हणून आता आराम आहे.
एलर्जी नाही, बाकी इतर कुठलाही तुम्हाला आजार असेल किंवा तुम्हाला थंडी ताप काही जरी असेल तर अगोदर डॉक्टरकडे जा. असे विनाकारण कुठल्याही गोळ्या खाऊ नका. तुम्ही तर बघत आहेत न्यूजमध्ये.
आणि आपल्या व्हिडिओला सपोर्ट करा सगळ्यांनी लवकर लवकर. आम्ही एवढी मेहनत करतो राव, फार एलर्जी आम्हाला व्हायला लागली व्हिडिओ काढून काढून. लोक विचारतात की तुम्हाला पैसे भेटायला लागले का, पैसे बी भेटतात का नाही आम्हाला माहिती नाही याच्यावर अजून काय करावं.
तर खरंच मला तर वाटतंय कधी कधी ना व्हिडिओ काढायलाच नाही पाहिजे. मला भरपूर जण विचारतात पैसे भेटले का,
त्याच्यामुळे आम्ही कधी कधी आता बरेच जण विचारतात पैसे भेटत का नाही, म्हणून आम्ही याच्यावर जास्त आता काम पण करत नाहीत. आणि आपली यूट्यूब फॅमिली झाली की 30,000, लोक म्हणतात 30,000 फॉलोअर झाले तुमचे. म्हटलं 30,000 फॉलोअर झाले बघा, सबस्क्रायबर झाले, तर त्यांचं करायचं काय? व्हिडिओला व्ह्यूज आले तर पैसे मिळतात असं लोक बोलतात. मला तर माहिती नाही, आम्हाला काय अजून पैसे वगैरे काय भेटले नाही. आणि अर्चनाचं इंस्टाग्राम अकाउंट आहे, त्याच्यावर पण 23,000 फॉलोअर आहेत. काय मतलब नाही आहे हे, फक्त आपल्याला असं अफवा आहे एक की बाबा लय पैसा आहे, ह्याच्यात लय पैसा भेटते, त्याच्यात लय पैसा भेटते. मेहनत केल्याशिवाय पर्याय नाही, मेहनत करावाच लागती. पैसा कधी भेटेल आम्हाला माहिती नाही. आता
पण पैसा जरी भेटला तरी तुमच्यापर्यंत पण हा व्हिडिओ येणार आहे. पण भेटायला पाहिजे लवकरात लवकर, लवकर भेटायला पाहिजे.
भेटन कधी पण,
असे तुम्ही आम्हाला सगळ्यांनी सपोर्ट करा.
आम्ही नुसतंच ऐकतो पैसे भेटणार पैसे भेटणार, अरे पण कधी काय माहिती नाही.
भेटते कधी भेटायचे तेव्हा भेटते ना. आता
आता हात दुखायला लागला माझा मोबाईल पकडून पकडून हे व्हिडिओ काढण्यासाठी. लोक नुसतं म्हणतात बाबा यूट्यूबवर मेहनत करीत राहा. बरेच जण म्हणले आपले काही यूट्यूबवर फॅमिली छोटी मोठी असते, ते म्हणले आम्हाला की दादा टेन्शन घेऊ नका, पैसे एक ना एक दिवस मिळतील, पण कधी मिळतील काय माहिती नाही आम्हाला. आता जवळपास एक वर्ष झालं. आणि खरं सांगतो मी, ज्यांना टाईम असेल त्यांनीच काम करा, इतर कोणी काम करू नका. हे सगळ्याच्या बसची बात नाही आहे. <clears throat> व्हिडिओला जेव्हा चांगले व्ह्यूज येतील तेव्हा त्याच्यावर अर्निंग काहीतरी जमा होते. व्ह्यूज नसतील तर अर्निंग जमा होत नाही. मला वाटतं आमचा तसंच काही प्रॉब्लेम आहे, आपल्या व्हिडिओला व्ह्यूज नाहीत म्हणून आमची अर्निंग जमा होत नाही वाटते. <clears throat> आम्ही खूप मेहनत करतो त्यार <clears throat> याच्यासाठी, एक एक दिवस एडिटिंग हे ते लय कुठं नाहीत यूट्यूबवर काम करण्यासाठी. यूट्यूब आहे, इंस्टाग्राम आहे, आम्ही सगळीकडेच काम करतो. पण इंस्टाग्रामला तर नाही भेटत पैसे समजा, पण यूट्यूबला बोलतात भेटतात, पण कधी भेटतील काय माहिती नाही आम्हाला. आम्ही व्हिडिओ काढण्याचे प्रयत्न अजून चालू ठेवलेले आहेत. भले आम्ही 2 दिवसाला व्हिडिओ टाकतो, 1 दिवसाला व्हिडिओ टाकतो, पण टाकण्याचे प्रयत्न करतो. बघू आता कधी पैसे भेटतात, अर्चनाला माहीत असेल.
मला कशाला माहित असेल, मला माहिती असतं तर मी सांगितलं असतं ना.
आ?
पण खरंच तुमच्या आशीर्वादाने लवकर पैसे भेटायला पाहिजे.
पैसे जर भेटले तुमच्यापर्यंत तर नक्की आम्ही दाखवणारच आहोत. पण बघू.
तर तुम्हालाही नक्कीच आम्ही व्हिडिओ टाकू, व्हिडिओ बनवून टाकू की हा गड्या. भरपूर जण म्हणतात मला पण मेसेज ह्याच्यावर कमेंट, तर कमेंटमध्ये भरपूर जण मला आम्हाला विचारतात की ताई तुम्हाला पैसे किती भेटते, पेमेंट किती होते तुमचा.
हात दुखू लागला म्हणून आता ह्या साईडला आलो मी.
तर युट्यूब फॅमिली, आम्हाला युट्यूब चॅनलमधून अजून एक रुपयाही भेटलेला नाहीये. उगाच भरपूर जण अफवा करायला लागलेत की यांना पैसे भेटत असते.
हा, तर खरंच
आम्हाला जर पैसे भेटले असते तर खरंच आम्ही तुमच्यापर्यंत पण सांगितलं असतं.
आजचा खरा मुद्दा तोच होता आपल्या व्हिडिओचा की बाबा आम्हाला पैसे भेटतील की नाही. याच्यापासून तुम्हाला कळलंच असेल खरंच आता की आम्हाला खरं पैसे भेटले असतील का नसतील. तर आम्ही खरं सांगतो, आम्हाला काय पैसे वगैरे भेटले नाही. भेटले तर आम्ही नक्की तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करू. कारण बऱ्याच लोकांचा गैरसमज आहे की ते म्हणतात तुम्हाला भेटत असतील पण तुम्ही सांगत नाही.
का माहितीये का, ते गुगलचा ऍडसेन्स आलाय ना तेव्हापासून आमच्या बरेच लोकांना माहिती आहे. आणि आमच्या सुद्धा एरियामध्ये बरेच जण बोलतात की मला जिथं भेटन तिथं की बाबा तुम्हाला कागद भेटला कसला तरी तुम्हाला पगार चालू झाली असं, तर त्यांना सांगितलं की अजून पगार काही चालू झाली नाही, भरपूर टाइम लागतंय,
आता आता गुगल ॲडसेन्स काय असतो मी तुम्हाला नक्कीच सांगतो. गुगल ॲडसेन्स मध्ये असतो आपला ॲड्रेस व्हेरीफाय होतो की बाबा हे लोक इथून इथून युट्यूबवर काम करतात, बाकी काहीच नाही त्याच्यात. फक्त ते याच्यासाठीच आहे की आपण खरोखर ह्या एरियातून काम करतो, याच्यासाठी तो गुगल ॲडसेन्स असतो, ते व्हेरीफाय होतं चॅनल आपलं, बाकी काय नाही. म्हणजे चॅनल मोनोटाईज होतं. चॅनल मोनोटाईज झाल्यानंतर त्याच्यानंतर अर्निंग तयार होते. पण अर्निंग कधी तयार होते? जेव्हा तुमच्या व्हिडिओला व्ह्यूज येतील तेव्हा त्याच्यानंतर अर्निंग तयार होते.
युजच येत नाही.
आता आपल्या व्हिडिओला व्ह्यूजच नाहीत राव, 200 ते 300 लोक फक्त बघतात आणि कुठून अर्निंग तयार होईल सांगा बरं.
चला मी दुकानात चालले.
10,000, 20,000, 30,000 जेव्हा असे लोक बघतील तेव्हा आपली अर्निंग चालू होईल. आता आमचं कसं झालंय, हसू होईल म्हणून आता हे व्हिडिओ काढण्याचे प्रयत्न आमचे चालू आहेत की हसू व्हायला नको बाबा, आपण काढत राहू, जेव्हा भेटेल तेव्हा भेटतील, आहे का नाही?
<laughs>
मग आता काय करावं, कारण की आता व्हिडिओ काढणं बंद नाही करू शकत आपण.
तर चला युट्यूब फॅमिली, मी चालले दुकानामध्ये, अजून आमचा स्वयंपाक झाला नाही.
तर आता तुम्हाला कळलं असेल आम्हाला पैसे भेटतात का नाही भेटत. तर आम्ही खरं सांगतो आता बरं का, आम्हाला काय पैसे वगैरे काय भेटत नाहीत बाबा. आणि आता काही विचारू बी नका पैसे भेटतात का नाही भेटतात, कारण की पैसे भेटले असते तर आपण खूप काही केलं असतं.
ज्या दिवशी आमच्या हातामध्ये युट्यूबचा पहिला पेमेंट पडेल त्या दिवशी नक्कीच तुम्हाला आम्ही व्हिडिओ बनवून अपलोड करू. आम्हाला पण खुशी वाटेल की गड्या आम्ही काम केलेल्या मेहनतीचं आम्हाला फळ भेटलेलं आहे, आम्हाला खूप खुशी होईल खरं सांगायचं म्हटलं तर.
पैसा तर सध्या भेटायचा,
तर नक्की तुमच्यापर्यंत पण व्हिडिओ येईल.
पैसे भेटायचे लांबच राहिले, आम्हाला नुसतं दवाखान्यात मागं लागलाय.
हा, आता दवाखाना पण जरुरी आहे, आता दुखसुख आलं तर दुखसुख पण बघावं लागतंय, व्हिडिओ पण जरुरी आहेत आणि दुखसुख पण बरोबर आहे, सगळीकडे ध्यान.
मग आता हात गळून यायला लागला ना.
मग तोपर्यंत तुम्ही बोला, मी चालले दुकानात.
मला सामान आणायचंय, जेवण नाही बनवलं अजून.
बरं, तर सगळ्यांना मेन मुद्दा कळाला असेल. आपला व्हिडिओ काढण्याचा मुद्दा एवढाच होता की खरंच आम्हाला यूट्यूबवर पैसे भेटले नाही आणि भेटतील का नाही माहिती नाही बरं का, कधी भेटतील हे नाही माहिती आम्हाला. पण 2-3 यूट्यूबरला आम्ही विचारलं तर ते बोलले की बाबा व्हिडिओला जेव्हा 10,000 20,000 असे व्ह्यूज येतील त्याच्यानंतर तुमची अर्निंग तयार होते. तर बघू आता हळूहळू कोशिश करते रहेंगे.
आता इथपर्यंत तर आलो, आता एक ना एक तरी पेमेंट घेऊया आपण, मग आपल्याला कळेल.
आणि लवकरात लवकर सब करा, 50 ही फॅमिली आपली पूर्ण करा. 30,000 झाली आहे, 50,000 पूर्ण करा फटाफट फटाफट सर्वांनी, है ना.
तर चला बाय, भेटू नेक्स्ट व्हिडिओ मध्ये.